नमस्कार, मी वृषाली पाटील महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. राज्यातील जनतेसाठी सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी जवाहरलाल नेहरू पोर्टमधील सिंगापूर बंदर प्राधिकरण मुंबई कंटेनर टर्मिनल फेज टूचं उद्घाटन केलं. नवी दिल्लीतील हैदराबाद हाऊसमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी हे उद्घाटन केले आणि या ऐतिहासिक सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उरणमधील Jewel Port P S A Mumbai container terminal phase two ला उपस्थित होते. या ऐतिहासिक घटनेमुळे भारतातील सागरी व्यापार पायाभूत सुविधांमध्ये नवीन अध्याय सुरू झालाय आणि हे टर्मिनल देशातील सर्वात मोठं कंटेनर हाताळणी केंद्र बनल्याचं यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. हे टर्मिनल रस्ते आणि रेल्वेद्वारे त्रेसष्टहून अधिक इनलँड कंटेनर डेपोशी जोडलं गेलंय.
महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही पोर्टलेट डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्त्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे.
मुंबई चिपी विमानसेवा सुरू करण्यासाठीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी असे निर्देश मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी संबंधित यंत्रणांना दिले. ही विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्य शासन हे सकारात्मक असून यासाठी शासनाने उडानच्या धर्तीवर आर सी एस फंडिंगचा निर्णय घेतलाय. मंत्रालयात चिपी विमानसेवेसंदर्भात बैठकही झाली. यावेळी नितेश राणे बोलत होते. सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा असल्याने चिपी विमानतळाला वेगळं महत्त्व आहे. या विमानतळासाठीच्या पायाभूत सुविधाही लवकरात लवकर पूर्ण कराव्या असे निर्देश यावेळी देण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन इमारतींचं भूमिपूजन करण्यात आलं. बारामती तालुक्यातील विविध शैक्षणिक संस्थेत सुमारे दीड लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी परिसरात अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा उभारण्यावर भर देण्यात येतोय. शाळेच्या वर्गखोल्यांचा आकार वाढवण्यासाठी आवश्यक तेवढा अधिकचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी गठीत वंशावळ समितीला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली ही वंशावळ समिती गठीत करण्यात आली. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी याबाबत माहिती दिली. तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये ही समिती गठीत करण्यात आली होती. आता या समितीचा कार्यकाळ तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आलाय.
लंडनमधील मराठी जनांना स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं या अनेक वर्षांच्या मागणीला अखेर मूर्त स्वरूप मिळालंय. महाराष्ट्र मंडळ लंडन या संस्थेला महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी केलेला पाच कोटी रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. महाराष्ट्र मंडळ लंडनचे ट्रस्टी वैभव खांडगे यांच्याकडे सह्याद्री अतिथीगृहात हा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. राज्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे आणि यासाठीच राज्य सरकारचा नगरविकास विभाग कटिबद्ध आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. केंद्रीय गृहनिर्माण शहरी विकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे देशातील विविध राज्यांमधील शहरी भागातील स्वच्छताविषयक कार्यक्रमांचा आढावा घेतला. एक लाखांपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या तीनशे अठ्ठावन्न शहरांसाठी एक हजार सहाशे अठ्ठावन्न दशलक्ष प्रतिदिन क्षमतेचे मलनिस्सारण प्रकल्प उभारणी प्रस्तावित असल्याची माहिती यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील रस्ते आणि शेतरस्त्यांचं सीमांकन करून त्यांना विशिष्ट संकेतांक देण्याची नाविन्यपूर्ण कार्यपद्धती निश्चित करण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या नेतृत्वाखाली हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यामुळे शेतकऱ्यांना बारमाही रस्त्यांची सुविधा मिळण्यासह अतिक्रमणाच्या समस्येवर नियंत्रण मिळणार आहे. ग्रामीण भागातील रस्ते हे शेतकऱ्यांची जीवनवाहिनी आहे. शेतीची कामं आणि शेतीमाल बाजारात पोहोचवण्यासाठी चांगल्या रस्त्यांची गरज आहे. या निर्णयामुळे गावनिहाय रस्त्यांचं सीमांकन होऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि यासोबतच महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.